गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी असलेला जिल्हा म्हणजे जालना. त्या जिल्ह्यातलं आंतरवली सराटीमध्ये झालेलं मराठा समाजाचं आंदोलन याची पार्श्वभूमी संबंध राज्याला माहिती. जालना जिल्हा आपल्या राजकारणासाठी जेवढा प्रसिद्ध आहे तितकाच प्रसिद्ध आहे जालन्यामधल्या राजकीय उलथापालथींसाठी. मित्रांनो, आपण आज ह्याच jalna loksabha मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मित्रांनो, हा jalna loksabha मतदारसंघ जो आहे हा मतदारसंघ केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नावाने ओळखला जातो. 99 पासून रावसाहेब पाटील दानवे या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतात. फक्त मधला काळ अंकुशराव टोपे यांचा जर आपण अपवाद वगळला तर ह्या मतदारसंघामध्ये 35 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा खासदार राहिला आहे. रावसाहेब पाटील दानवे आपल्या वैयक्तिक कसावामुळं, आपल्या राजकीय चातुर्यामुळं, आपल्या बोलक्या स्वभावामुळं, कार्यकर्त्यांच्या जाळ्यामुळं हा मतदारसंघ 25 वर्ष जिंकत आले. मित्रांनो, ह्या jalna loksabha मतदारसंघाचं जर ओव्हरऑल आपण सगळं कॅल्क्युलेशन बघितलं तर हा मतदारसंघ 2 जिल्ह्यांना मिळून झाला आहे. ह्यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यामधला सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण हे 3 विधानसभेचे मतदारसंघ येतात आणि दुसरीकडं जालना जिल्ह्यामधले भोकरदन, जालना शहर आणि बदनापूर हे 3 विधानसभेचे मतदारसंघ ह्या jalna loksabha मतदारसंघामध्ये येतात. ह्याही वेळेस भारतीय जनता पार्टीने रावसाहेब पाटील दानवे यांना या मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली. पण मित्रांनो, ह्या वेळची निवडणूक रावसाहेब पाटील दानवे यांच्यासाठी थोडीशी अवघड आहे. कारण ज्या मराठा समाजाचं आंदोलन ज्या आंतरवली सराटी गावातून सुरू झालं ते गावसुद्धा ह्याच मतदारसंघामध्ये आहे आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या आंदोलनानंतर भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती सरकारच्याबद्दल सर्वसामान्य माणसामध्ये, खास करून मराठा समाजामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारबद्दल नाराजी आहे. याचा फटका रावसाहेब पाटील दानवे यांना या मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीत बसतो की काय याची शंका वाटायला लागली. कारण मित्रांनो, गेल्या 6 निवडणुका जर आपण या मतदारसंघामध्ये बघितल्या तर रावसाहेब दानवे यांचं एक हाती वर्चस्व या मतदारसंघामध्ये राहिलं आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांनी काँग्रेस पार्टीचे विलास आवताडे यांचा तब्बल 3.5 लाखाच्या फरकाने पराभव केलता. आणि विशिष्ट म्हणजे या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस निवडणुकीचा प्रचार चालू होता त्यावेळेस रावसाहेब पाटील दानवे स्वतः आजारी होते. त्यांनी एकही दिवस या मतदारसंघामध्ये प्रचार केला नाही.
स्वतः प्रदेशाध्यक्ष असताना रावसाहेब पाटील दानवे मतदारसंघात नसताना सुद्धा जवळपास 3.5 लाखांनी निवडून येणं, याच्यावरून आपल्याला रावसाहेब पाटील दानवे यांचं राजकीय कसब कळतं. रावसाहेब पाटील नेहमीच राज्याच्या आणि केंद्राच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी राहिलेत. पहिले 9 महिने नरेंद्र मोदी सरकारमध्ये मंत्री झाल्याच्या नंतर त्यांना ज्यावेळेस राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक केली, त्यानंतर सुद्धा रावसाहेब पाटील दानवे यांनी मराठवाड्यामध्ये खास करून जालना आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची संघटना मजबूत करण्यामागं सगळ्यात मोठं लक्ष दिलं आणि तीच त्यांच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पथ्याची बाजू असू शकते. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये जर आपण हे 6 विधानसभेचे मतदारसंघांमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांचा जो वाद जर आपण बघितलं तर तो काँग्रेस पार्टी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसारख्या विरोधकांबरोबर नसून त्यांच्याच आघाडीमधल्या नेत्यांबरोबर. त्यामध्ये सिल्लोडचे अब्दुल सत्तार जे शिवसेनेचे नेते आणि मंत्री आहेत त्यांचं आणि रावसाहेब पाटील दानवे यांचं जमत नाही. पैठणचे संदीपान भुमरे यांचीही तीच परिस्थिती आहे. औरंगाबाद आणि जालना या दोन मतदारसंघामधले राजकीय पुढाऱ्यांमधलं जे द्वंद्व असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकामेकाच्या तांगड्या खेचण्याचं जे राजकारण या जिल्ह्यामध्ये चालतो त्याला सबंध महाराष्ट्र परिचित आहे. आणि आपल्या राजकीय चातुर्यामुळं आणि आपल्या राजकीय कसबामुळं रावसाहेब पाटील दानवे यांनाही जुळवाजुळव आणि निवडणुकीच्या तोंडावरती बरोबर करता येते. दुसरीकडे जर काँग्रेस पार्टीचं जर आपण बघितलं तर गेल्या वेळेस समाधान आवताडे इथून उमेदवार होते, पण ह्या वेळेस काँग्रेस पार्टीला या मतदारसंघामध्ये उमेदवार सापडेना. अशी चर्चा आहे की कल्याणराव काळे जे 2009ला रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढले होते आणि 35 वर्षामध्ये पहिल्यांदा 2009ला भारतीय जनता पार्टीला जर कुणी कडवी झुंज या मतदारसंघामध्ये जर कुणी दिली असेल तर ती ह्याच कल्याणराव काळे यांनी दिली होती. ह्याही वेळेस अशा चर्चा आहेत की रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधामध्ये कल्याणराव काळे यांना उमेदवार काँग्रेस पार्टी बनू शकते, पण कल्याणराव काळे हे या निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत नाही आहेत. कारण असं आहे की ह्या मतदारसंघामध्ये रावसाहेब पाटील दानवे यांचं पारडं जड आहे. यामध्ये समजा मराठा समाजाचा नाराजीचा फॅक्टर जर ह्या निवडणुकीमध्ये जर आडवा आला, खास करून ह्या jalna loksabha मतदारसंघामध्ये, तर याचा फटका भारतीय जनता पार्टीला बसू शकतो.